jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
सुभेदार रामजीनगर 60 फुटी सिमेंट रोड प्रभाग क्रमांक 10 येथील 11 केव्ही हाय व्होल्टेज विद्युत खांब आणि तारांमुळे गेल्या काही वर्षांपासून नागरिकांना जीवित आणि मालमत्तेचा धोका निर्माण झाला असून या संदर्भात लोकप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अजय सूर्यवंशी सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली महावितरणचे मुख्य अभियंता CA बुलबुले आणि जिल्हा नियोजन समिती जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी या भागातील 11 केव्ही विद्युत तारेमुळे झाडाला आग लागली होती. तात्काळ महावितरण युनिट 3ला माहिती देण्यात आली होती. 16 मे रोजी महावितरणच्या कार्यकारी अभियंता कुमठेकर मॅडम आणि इंजिनियर गाडे यांनी पाहणी करून नागरिकांच्या जीविताला धोका असल्याचं मान्य केलं होतं. याआधीही शॉर्ट सर्किट, शॉक लागणं, अर्थिंग होणं, आग लागणं अशा अनेक घटनांनी नागरिकांना भयभीत केलं आहे. महावितरण अधिकाऱ्यांनी याआधी सांगितले की सुरवसे ते माधळे दरम्यानचे विद्युत पोल शिफ्ट करण्यासाठी एस्टिमेट तयार आहे. DPDC निधीतून काम पूर्ण करता येईल. आता पावसाळा सुरू झाला असून तातडीने उपाययोजना न झाल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. निवेदनात सांगण्यात आलं आहे की जर विद्युत पोल तारे तातडीने स्थलांतरित न केल्यास लोकप्रहार संघटना आंदोलन छेडणार आहे. निवेदनावेळी उपस्थित पदाधिकारी अजय सूर्यवंशी सुरवसे संस्थापक अध्यक्ष, रोहित सोनवणे युवा जिल्हाध्यक्ष, बिपिन शिंदे, मनोज कदम, आकाश जाधव, शुभम आयवळे, बालाजी जाधव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनानं त्वरित कार्यवाही करून नागरिकांचा जीव वाचवावा, अन्यथा जनआंदोलन अटळ असेल असा लोकप्रहार संघटनेनं इशारा दिलाय.
युनिट क्रमांक 3च्या इंजिनियर गाडे साहेबांनी त्यावर एस्टिमेटची मंजुरी, एस्टिमेट दिलं आणि त्याची मंजुरी महावितरणच्या मूळ ऑफिसनं दिलेली आहे की बाबा एक 7 पोलांचं स्थलांतर करण्यात यावं, पुढं सरकावून घेण्यात यावं आणि तारा पुढे घेण्यात यावं. परंतु यासाठी जो लागणारा निधी आहे ते महावितरणकडे नाही म्हणतात. आता लातूरच्या जनतेने करायचं काय? आमदारांचं तर मला वाटतं लातूरकडं लक्ष असते का नसतं ते विधानसभेमध्येच काही प्रश्नामध्ये दिसून येतं. मग लातूरच्या मूळ प्रश्नाकडे लक्ष येणार कधी आहे? आता 11 kV तार असेल किंवा लातूर शहरामध्ये जे लोंबत्या तारा आहेत किंवा रहदारीच्या ठिकाणी रस्त्याच्या ठिकाणी मधोमध सिग्नलच्या आसपास खांब उभे आहेत, ते खांब सरकवण्यासाठी निधी नाही. त्यामुळं इतक्या निधीसाठी माझं म्हणणं आहे की लातूरच्या राजकीय लोकांनीही लक्ष घालणं गरजेचं आहे. आपल्या प्रसारमाध्यमातून मी सांगू इच्छितो की कारण तुम्ही जनतेचे प्रश्न हे विधानसभेत मांडत असताना किंवा संसदमध्ये मांडत असताना मूळ ज्या ज्या ठिकाणचे प्रश्न आहेत, तर रस्त्याचा प्रश्न असेल, नाल्यांचा प्रश्न असेल किंवा विद्युत लाईनचा प्रश्न असेल, मी वेळोवेळी का म्हणतो तुम्हाला एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, कारण की लातूरला भूमिगत विद्युत लाईन मंजुरी झालेली होती, फक्त कागदावरच झाली होती का? म्हणून माझा हा प्रश्न लातूरच्या स्थानिक आणि आपण जो निधी लागणार आहे जिल्हा नियोजन समितीकडनं आपण मागणी करून घ्यावं. परत आम्ही जिल्हा नियोजन समितीकडे गेलो, त्यांनाही निवेदन दिलं, त्यांनाही परिस्थितीत गांभीर्य सांगण्यात आलं. मग इतक्या विषयामध्ये इतका निधी नाही का जिल्हा नियोजन समितीकडे, DPDCकडे किंवा महावितरणकडं? तात्काळ निधी मागून घेण्यात यावा व लातूर शहरामधील सुभेदार रामजीनगर प्रभाग 10चा प्रश्न, सुभेदार रामजीनगर 60 फुटी रोडचा प्रश्न मिटवण्यात यावा, अन्यथा लोकप्रहार संघटनेच्या वतीनं महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.